बघा थंय एक पाणी कुर्ली आहे ती बघ कसं पाणी खदूळ करता होता बघ. ही बघ
दिसता.
मोठी आहे गो.
हम्म.
धर बघूया,
धरू.
धर तू धर. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही लावू नदीत, हे बघा खेकडे पकडू. तर आम्ही टाकलो पगोले, पण पगोले उचलूक आपल्याक बरोच वेळ हा, त्यामुळे आम्ही आता जे बांधावर चढलेले असतात, कारण आता असं उधाणाचं पाणी हा, भरपूर पाणी येता आणि त्यामुळे बांधावर चढान रवतात काही खेकडे, पाणी सुकला की ते वरतीच रवतात. असे खेकडे आपण शोधायचे, बघूया काय भेटतात. पगोले उचलूचो वेळ अजून, त्यामुळे आपण ते शोधूया. तर बघूया आपल्या ते बांधावर चढलेले खेकडे किती भेटतात ते. आ, जास्त इकडे जागा भरपूर आतमध्येपर्यंत जायचा, तर बघूया जिथपर्यंत आपली होडी जाईल तेवढ्यापर्यंतच जाऊया, जास्त चिखलात फिरायचा नाही. चला बघूया, सृष्टी पण हा. चला मित्रांनो, आम्ही आता ह्या कांदळवनाच्या एकदम जंगलात इलो आतमध्ये बघा. आणि आता आम्ही पहिले कुर्ले असेच गावतात काय शोधतर आहे. आकडी आहे आपल्याकडे, आकडी आणि तो नेट. आकडी काय आहे माझी तुझ्याकडे आहे आकडी आणि नेट हा, त्याने ते मी शोधतलं आहे.
असं. हो.
आणि मग पगोले टाकलेले आहेत, पण ते पगोले बघूया एवढ्यात नाही आता, कारण भरती खूप वेळ तो पण आपल्या किती गावतात बघूया असे शोधून, कारण पाणी पूर्ण सुकला. शोध तू पकडशील ना कॅमेरा?
हां.
हां, आपल्याक दिसतले आता असले वर तर. ओके चल, मी चलत चलतंय, तू होडी घेऊन चल हळूहळू कॅमेरा पकडीत. सृष्टी म्हणता मी शोधतोय, थंय एक आम्ही कुर्ली बघलो, तर ती म्हणता मी धरतोय पहिली. बघूया काय करतात आता, धरता काय घालवता आता बघूया. तसं हल्ली हुशार झाला, मी होडी घेऊन चलतोय. थंय ना पुढे, थंय थांब कशी रमलेली असतात ते दाखवूया. एक मिनिट, आणि तेंका बघून पुढे इलेलो. हळूहळू पडा नको, धडपडा नको. गेली काय गो? नाही नाही, असा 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 तो डेंगो दिसता. पटापट ये पुढे. हे बघा धडपडत चलता.
आता अजून
हे ती बाई थांब दाखवते, थांब एक मिनिट, कशी आहे ते दाखवूया आधी. रमलं देवा अशी रमण रवतले देवा.
पुसली.
घे आतमध्ये घे, हा घे, हा तशी घ्यायची बरोबर. ओके घे घे घे, जातली.
ही बघा.
मी दाखव. पहिलीच कुर्ली आमका कसली गावली होय बा, सपाटी.
धुया. ती धुया.
धूक होय हा, ते खाली घालव आणि धू तिका अशी व्यवस्थित. थांब ते धुवून घेतो ना, ते चिखल बांधताना माझे वांदे होते ते. मस्त गावली ना पहिलीच.
हम्म.
आता शोधूया बाय थंय होडी लावूया. आणि मित्रांनो हे बघा, मी हे आता आमका जे गावतात ना ते सोमते बांधून घेतोय, त्यामुळे बांध धरशील तर.
हां.
सोडणार नाही, सोड. कशी आवाज करता कॉक. आधी सोडवते तर आता डेंगू पेचतलंय तिथं सोडल्यानंतर. जशी गावता ना तशी बांधण घेऊया ऐकलं ना एकामेका खातले किती गावले ते कळा.
हम्म.
मस्त साईज होते एकदम, पण लहान नाही ना.
हम्म.
आता आम्ही एक आपली झाली बांधण. तू पकडायचे बघूया किती काढतं कुर्ले, मी दाखवतलंय तुका. उतराय पाणी चिखलात उतरायची वाईच प्रॅक्टिस कर. तर तर सुरुवात आपली ओपनिंग झाली आहे. एक कुर्ली आपल्या भेटली, फिरान धरला होती.
हम्म.
पिशवीत ठेवूया, रशी बाहेर ठेवूया. ओके, आता जाऊया पुढे. तू होडीतच बस आता, ये आई आधी फिरूया वाईच बाहेर
चला.
बघूया मोबाईल दे माझ्याकडे. तर सृष्टी म्हणता अजून हे शोधूया आजूबाजू, आम्ही शोधतो. होडी हे लावलो, एक आपल्या गावली आहे ना, त्या साईडला बघ दिसता काय, त्या साईडला शोधून बघ आता. ऐकू पायाक लागतात गो, मी नाही घातले. झाडातले आणि असतात खय खय, पण त्याच्यासाठी फिराचा पण खूप लागतं. आपण जास्त फिरान नाही धरूचे, आपल्याला जे काही दिसतील. तसं पाणी मोठा त्यामुळे ते आपल्याला दिसू शकतात. हय त्या बिळात बघ, हयता हयता फुड्यात
हम्म.
असा
पाळाक लागता काय कडे?
खडखड होतला असली तर. थांब मी बघते पुढे बिळा, थांब मी बघू गेलंय. पाणी असून येऊ नको सृष्टीक म्हणून असू दे, गावली तर सांगतोय. हे वर आता बीळ बरंच फिरलंय, लांब दागत इलय, पण या साईडला आपल्या काय दिसली नाही कुर्ली. परत पाणी असून उतरान जाऊ काय मग आता. सृष्टी रावला तकडे पुढे.
जाऊया पुढचे हत्ते धरूया. मगाशी एक बघलो आम्ही येता येता, ते तिकडे थांबला तर मी पण थंय जातोय. आता काय दिसता. आम्ही आता होडी घेऊन इलो पुढे. तर पुढच्या जागेत बघूया काय भेटतंय आपल्याला. होय होय, इथं काय दिसतं? खाली वाका वाईच काय दिसत? शोध बाय. एकच कुर्ली आमका गावली, इतकी फिरलो त्या त्या बेळात हाकी काय गो कुर्ली.
होय.
ती बघ ती बघ वर वर ना.
हम्म.
थांबा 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 थांबा, एक कुर्ली दिसता परत. मेलेली आहे काय जिती <laughs> नक्की.
आता दिसया.
दुसरी कुर्ली आमका दिसली.
वर जा.
वर जातच तर वर जा. ती बघ कशी रवतात बघ. जा तू चिखलात वाचलंय नाही रुपातच. रुपलंच तर काढताय मी, जा बिंदास.
बघा पाना केल्या.
फणा केलाय दाखव.
हा.
हा ती काठी बाजूक कर. थांब थांब एक मिनिट, माका दिसणार नाही कशी ती.
हा.
ही बघ
दिसता.
मोठी आहे गो.
हम्म.
धर बघूया.
धरू.
धर तू धर. मी म्हटलं मेली
हम्म.
आहा मगाची एवढी थांबो.
हम्म.
दुशाप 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 किती ना ते का खतरनाक खतरनाकच. बघूया त्याच्या एवढीच असेल. चल मित्रांनो, ही दुसरी कुर्ली आपल्या गावली. सोमती बांधान घेतोय.
हम्म.
हे बीळ नाही, त्या बिळात आकडे घाल बघूया.
या.
हो सारखी घाल. आहे ना. दुसरी कुर्ली पण मी बांधान घेतलोय. पिशी खाया आणि आता पिशवीत ठेवूया आपले. कुर्ले झाले आपले. चला तर आता पुढे जाऊया ना. काठी बघ रवली. तर मित्रांनो आम्ही पगोले पण टाकलं, पण पगोले गावतात, पण म्हटलं आता हे सुक्यावर गावतात ते घेऊया. तर आपल्या असे वरती इलेले कुर्ले किती गावतात तेच बघूचे आहेत फक्त. पगोल्याचे कुर्ले काय दाखवचे नाहीत. तर बघूया, शोधित चल असा, मग उतराया खाली काहीतरी. मग जाताना पगोले उचलीत जाऊया, मग परत थोड्या वेळानं शोधायची.
बघू आमचे पगोले, पण पगोले सध्या काय गावना नाही. एकाच दुसरी एकाच दुसरी गावतात. त्या झाडात एक हा, झाडात काढशील ना
हा बघूया.
आतमध्ये कसली हाबू आयला खतरनाकच हा. थांब थांब मोबाईल बंद करते आधी, होडी घेता इथे. झाडाचा बिळा ना असा दिसली बघ, लाल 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 भडा का.
हा
थांब थांब आधी एक मिनिट, आधी होडी लावतोय रे, एक मिनिट तर थांब, काय करू नको, दाखवते आधी बघूया कशी आहे, दाखवते थांब. हे बघ
थांबा, ह्या लाकूड बाजूक करा.
कसली आतमध्ये आधी बघ, लय आतमध्ये काढतलं ना.
बघूया आता, बघूया.
हा काढ बघूया,
हात लावून ठेवूया. नाही हो ते
गोष्टी काढतोय म्हणता, बघूया. लय आतमध्ये हा येतली मोडून तरी सारखी काढ, मोडून काढलंस तर काय उपयोग नाही त्याचा, खाऊकच झाली मग.
लाकडं आहेत ना,
हा ते लाकडात तशीच असतात ती. मी काढू
ते येतं का
याच्यात आपल्या काही येळच घालवचं. कसली खाडा खाडा काढता अगे वड
अडकलंच नाही त्याच्यात.
लय जोरात वाटलं तर डेंगे मोडून काढतलं.
हा खय ती आधी
खूप आतमध्ये आहे एकदम.
दिसली या पण ती ना पुरी येणार ना.
मी काढू ती नाही तर वेळ जातो.
जरा
मित्रांनो एका काय ती येणार नाही आणि माका वाटणार नाही येत, मी ट्राय करतोय एक.
बघा
हा मोठी गो
हम्म.
चल ये भाई, मुश्किल आहे येताना, आतमध्ये आतमध्ये जातात ती, धरणार नाही ना.
तरतच नाही ते, त्याच्यामुळे येत नाही.
आकडी त्याच्या पाठी घालू गावना नाही ग, इतक्याच जागेत रवली ते.
हम्म. ह्याच्यात तर दिसणार नाही कॅमेऱ्यात.
आतमध्ये आहे ना इकडं खडकत कधी लागा खोई पाठी तर आता इली ही ब ये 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 बाहेर ये, बाहेर ये, तकडे जाऊ नको वर.
हम्म. हम्म.
येता
कनेव केलो म्हणून आता.
चल हे बा
इली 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 इली. किती वेळाने इली.
वर धरलं ना डेंगो सोडतली डेंगो सोडतली डेंगो सोडतली.
पर धरल्यान. खालसून अशी हे करा.
थांब धरताना ती लाकडाक
लाकूड ना. हम्म.
परत ए थांब गेली गेली परत. कसली हाव
हम्म, मोठी आहे.
बांधण घेतोय सोमती. तिसरी कुर्ली आपल्या गावाला.
धुवा आधी धुवा. धुवा.
मग ते दोन गावले त्याच्यापेक्षा मोठी आहे बघ.
हम्म, बरी आहे बरी आहे.
तर नाग एकदम तो का ती येणार नसते. हा काय केलं असतं तरी. थांबा आणतोय ते बांधून घेऊया, मग प्रॉब्लेम नको. हैराण झाली ती. हे बा एवढी हा बघ बांधतोय पहिली. तीन एकशे ग्रॅमची हा आरामात गावली. त्याच्यात हीच मोठी साईज गावली पहिले. मग अशी दोन सेमच. हां
हो. लाकडात होती अडका.
भरती इली नाही कशी अजून इली इली व्हायच व्हायच येतात ती बघ. पगोले उचलूचे होत आपले. मग त्या व्हिडिओच्या नादात पोगोले जायचे वा.
हम्म.
खतरनाक तीन झाले तीन झाले मारा दोन एक किलो असेच गावले तरी खूप झाले. चला पुढे बघूया. सृष्टीक पुन्हा एकदा थंय बसवलंय होडीयेत आणि मी लय पुढे. थंय एक बिळा पण ह्याच्यात बघूया असा काय असलं तर आवाज येतो तो. काय नाही काय नाही इथून चलाक नाही लागतात लय पायाक. बघा थंय एक पाणी कुर्ली आहे ती बघ कसं पाणी खदूळ करता होता बघ. पण ती आता मी फोन ठेवतोय आणि पकडतोय, नाहीतर गावाची पण नाही आपल्या. चला बघूया ट्राय करूया. गावात काय रूप पण आता ते बघ ते बघ केवढी मोठी आहे बघ.
आपल्याक चौथी कुर्ली भेटली जी आपल्या इथे पाणीच होती बघा, हय होती आणि नुसतं पाणी खदळी होती. मस्त कसली सायज आहे बघा, भारीच भेटली. पाय पाय गेलो आम्हाला ढोपार बरोबर, एवढं पाय रुपलो. तर आता परत मोबाईल ठेवतोय आणि जाऊया हिकाव बांधण घेऊया आणि शोधूया आपण. अजून गावतील वाटता. खतरनाक सायजा. अजून एक कुर्ली आहे, बघूया गावता काय. मोबाईल धरून ती माझ्या मते गावाची नाही, तर ट्रायल तर करूया. बघ दिसली, हे बघा, हे बघ, आणि या मस्त. अरे ए आतमध्ये आतमध्ये आतमध्ये, अरे वा वा खतरनाक, आतमध्ये दिली डायरेक्ट. मस्त जमला एकदम. दोन कुर्ले गावले एवढ्या लांब इले. सृष्टी तकडे बसला लांब एकदम आणि भरपूर पुढे इलय. आणि बघा आतमध्ये एकदम जंगलात इलय आणि आपल्या इथे इल्यावर मस्त दोन कुर्ले गावले. सृष्टी घाललंय नाही कारण भरपूर रुपण भरपूर हा, पाय भरपूर जातात चिखलात, आणि एका होडियेतच बसवलंय. चला आधी हे नेऊन दोन बांधतोय, मग परत त्या साईडने परत शोधूया. दोन गावले मस्त दोन, पाय लय रुपतो थंय. पलीकडे जाव, रुपून खूप हा. तर बांधून घेऊया आधी हे दोन. हा हा आपल्या हे दोन गावले ते मी बांधून घेतोय. आता आक्या बदलतोय ना, त्याच्यात बांधाक गावनच नाही. एक एक ह्याच्यात वाचूया, एक एक पोड एक एक पोड. मला पाच कुर्ले गावले, पगोले उचलू त्या उचलू. ते काय करत सोड.
लाकडामुळे दिसत.
आता हे बांधण घेतोय मी.
हम्म.
ठेव मोबाईल बंद केलं तरी काय नाही. मित्रांनो आपल्याक हे वरती असे पाच कुर्ले गावले बघा, कसली साईज आहे बघा, एक दोन तीन चार पाच. आणि आम्ही शोधतला अजून, पण आता जे पगोले उचलले ते कुर्ले आम्ही बांधण घेतोय, ते ह्याच्यातच टाकतले याच पिशवीत. आमकां पगोल्याक पण एवढे कुर्ले गावले, आमकां पगोल्यात गावलेत. आणि आमकां वरती जे बांधावर आपण दाखवचे होते की कसे असतात ते आमकां पाच गावलेत. तर आम्ही परत शोधूचो प्रयत्न करतलो, पण आता भरती इली हा. तर आता आधी हे बांधण घेते, नाही तर खातात एकामेकाक.